आजची रेसिपी खरवज रेसिपी. चला तर स्टार्ट करूया. मी येथे एक वाटी दूध घेतलेले आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता ही छान प्रकारे मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही कस्टर्ड पावडरऐवजी तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर पण यूज करू शकता. अर्धी वाटी, एक वाटीला अर्धी वाटीच यूज करायचे. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आणि याच्यामध्ये मी आता साखर वगैरे यूज नाही करणार, तर मी याच्या जागेला गुळाचा वापर करणार आहे. तर मी इथे अर्धी वाटी गूळ खिसून घेतलेला आहे. आता ही छान प्रकारे मिक्स करून घ्या, कारण गूळ मिक्स होण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण तो चांगल्या प्रकारे मिक्स करून झाला पाहिजे. खरवस ही रेसिपी सगळ्यांनाच खायला आवडते, पण सगळ्यांकडे कच्चे दूध हे उपलब्ध नसते. तर मी ठरवले की काहीतरी आता वेगळ्या प्रकारे आपण ट्राय करूया. तर ह्या प्रकारे तुम्ही बनवून पहा, एकदम तुम्हाला कच्चे दुधाचे जसे बनवलेले असते सेम तसे लागेल आणि तुम्हाला आवडेल ही. आता हे छान प्रकारे मिक्स करून झालेले आहे. आता मी एक ते एक भांडे घेतलेले आहे आणि त्याला तूप लावून घेतलेले आहे. तुम्ही येथे चाळणीच्या साहाय्याने शोधून घ्या, कारण गुळामध्ये काही ना काही कचरा असतो जी की शोधल्यानंतर त्याच्यामध्ये जाणार नाही. अशा प्रकारे छान शोधून घेतल्यानंतर याच्यावरती तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी येथे विलायची पावडर टाकलेली आहे. विलायची फ्ला पावडरने फ्लेवर खूप छान येतो. तसेच मी इथे जायफळ खिसून टाकणार आहे, ही कंपल्सरी आहे, याने खूप छान टेस्ट येते. तसेच मी इथे बदाम टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यूज करू शकता. तसेच मी इथे एका पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. खाली स्टँड किंवा स्टँड टाईप तुम्ही वाटी पण ठेवू शकता. आता ती छान प्रकारे पाणी बॉईल होत आहे. आता त्याची वाफ पकडली जाते तेव्हा मी याच्यावरती आपण जे सोडलेले होते दुधाचे ते याच्यावरती भांडे ठेवणार आहे आणि वरून पूर्ण प्रकारे कवर करा. मी येथे कुठूनही वाफ जाऊ नये म्हणून एक ताटाने कवर केलेले आहे. इथे माझे ताट व्यवस्थित बसत नव्हते म्हणून मी नंतर न दुसरे झाकण ठेवले. तुम्ही पाहू शकता छान प्रकारे आता हे जसे जसे पाणी उकळ उकळले जाईल तसे तसे खरवस बनायला सुरुवात झालेली आहे. आता इथे माझा मी चाकू असा डीप केल्यानंतर ना थोडेसे चिपकत आहे, म्हणजे बऱ्यापैकी ते तयार झालेले आहे. आणखी मी थोडा वेळ ठेवणार आहे, साधारण तीस मिनिट लागतात. आता हे छान प्रकारे.